हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी आज माझ्या माहेरी चाललो आहे, कारण माहेरी माझा कार्यक्रम आहे, म्हणजे देवीच्या सवासण्या आहेत, त्याबद्दल मी माहेरी चाललो आहे. आणि चला मग आता तुम्हाला पण घेऊन जातो.
आणि आता इथं आम्ही चाललो होतो माझ्या माहेरी. मी खूपच एक्सायटिंग होतो, कारण मी पण माहेरी माझ्या सहा महिन्यातून चाललो होतो. तर माहेरी जाण्यासाठी सगळ्यांनाच खूप छान वाटतं, तसं मी पण खूप एक्सायटिंग होतो. तर थोडा वेळ इथं थांबलं आणि चला म्हटलं थोडंसं शूट घ्यावं की कसं आहे दाखवावं तुम्हाला. आणि हा माझा माहेरचा रस्ता आहे आणि हा पुणे बँगलोर हायवे आहे, तोच आहे हा हायवे. तिथूनच आम्हाला जावं लागतं माझ्या माहेरी. आणि बघा हा केवढा मोठा हायवे आहे. आणि आता हायवेचं खूप काम चालू होतं, त्यामुळं रस्त्यावर खूप ट्रॅफिक वगैरे पण होतं आणि सगळीकडे जास्त गाड्या वगैरे होतात, कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळं एकाच रोडवरून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या सगळ्या सुरू होत्या आणि त्यामुळं खूपच रस्त्याला गर्दी वगैरे होते. आम्ही हळूहळू चाललो होतो. तर आता हे बघा सर्व तुम्हाला मी रस्त्यावरून शूट दाखवत आहे की बघा किती छान प्रकारे आहेत. त्याच्यानंतर इथं आम्ही थोडं स्वीट वगैरे घेण्यासाठी थांबलो होतो. तर म्हटलं चला माहेरी जातो तर काहीतरी स्वीट वगैरे घेऊन जावं. आणि आता इथं मी स्वीट वगैरे सगळं घेतलं होतं. त्याच्यानंतर मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली आणि आता इथं स्वीट वगैरे सगळं घेऊन झालं. तर चला आता आम्ही चाललो आहे परत आमचा रस्ता सुरू. थोडा वेळ थांबून त्याच्यानंतर परत आम्ही चाललो. आणि थोडंसं लांब आहे माझ्या सासरी आणि माहेरमध्ये अंतर एक दीड तासाचं आहे. तसं जास्त फास्ट वगैरे गेलं तर एक तासामध्ये पोचतं, पण आता आम्ही सर्वजण गाडीवरती होतो तर चला म्हटलं हळूहळू जाऊया, आपल्यासोबत मुलं पण होतात आणि रस्त्यावरती गर्दी पण जास्त असल्यामुळे आम्ही हळूहळू चाललो होतो. तर चला मग आता दाखवते तुम्हाला. आणि इथं आता मी माझ्या माहेरी पोचली होती आणि इथं माझे पप्पा वगैरे सर्व रस्त्यावरती थांबले होते वाट बघत. आणि आज मी म्हटलं होतं ना तुम्हाला माझ्या माहेरी काहीतरी कार्यक्रम आहे, तर सर्वजण इथं तयारी सुरू होती. मी थोडं लेटच पोचली होती, म्हटलं चला आता काही हरकत नाही. आणि इथं सर्व स म्हणजे जे देवाच्या तिथं न्यायचं होतं जेवण वगैरे सवासणीसाठी वाढण्यासाठी, ते सर्व जेवण बनवून तयार झालं होतं. फक्त पुरणपोळी वगैरे राहिलं होतं. आणि त्याच्यासाठी आम्ही भाजी, आमटी, भात, पापड आणि पुरणपोळी असा सर्व स्वयंपाक बनवला होता. आणि ही माझी मम्मी आहे. तर बघा इथं मम्मीचं चाललं होतं सगळं. आता हे सर्व आम्हाला पातेलामधलं सगळं आम्हाला पाटीमध्ये वगैरे भरून घ्यायचं होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला हे सर्व घेऊन मंदिरामध्ये पण जायचं होतं. तर आता इथं मम्मी सर्व गोष्टी भरत होती, मी पण तिला हेल्प करत होतो. म्हटलं थोडं चला थोडंफार मी हेल्प करते. आता सकाळपासून तर मी नाही आली, कारण मला माझी सासरची पण कामं बघायला पाहिजे होती. त्याच्यानंतर मी आले आहे. तर इथं आल्यानंतर थोडंसं इथं हेल्प केलं मी मम्मीला. आणि इथं मी मम्मीला म्हणत होते की अजून पोळ्या वगैरे बनवायच्या राहिल्या आहेत का, तर मम्मी म्हटली हां थोडंसं राहिलं आहे. तर म्हटलं चला मी थोडंसं हेल्प करते आणि तुम्हाला मी दाखवते. आणि इथं बघा या सर्वजण माझ्या म मम्मीच्या मैत्रिणी म्हणा किंवा शेजारच्या वगैरे होत्यात आणि या सर्वजणी इथं म मम्मीसा मम्मीला हेल्प करण्यासाठी आल्या होत्या. आणि खूप सारं असं जेवण बनवायचं होतं. आता इथं सर्वजण चाललं होतं, पुरणपोळी वगैरे सर्वांचं बनवायचं चालू होतं. तर चला आता मी पण इथं थोडीशी हेल्प करीन आता.
आणि इथं सर्वांचं चालूच होतं, तर मी म्हटलं चला आता मी पण थोडी हेल्प करतो. आणि आता इथं मी पण पुरणपोळी बनवायला स्टार्ट केली होती. तर मी म्हटलं चला मी पण थोडंसं बनवू लागते. आणि मी जम्मूला असं तेलावरच्या पोळ्या वगैरे काही जास्त बनवत नाही, पण इथं अशाच पोळ्या बनवाव्या लागतात. तर मी आता इथं माझ्या चाललं होतं बनवायचं, चला मग बघा. आणि आता इथं सर्व आमचं देवीचा नैवेद्य आहे, पुरणपोळी वगैरे ते सर्वांनी बनवायचं चालू होतं. आता सर्व बनवून वगैरे झालं. त्याच्यानंतर मी छान तयार झाली होती, कारण आज माझ्या सवासणी होत्या. तर म्हटलं चला मी पण
आणि आता इथं मी पण छान तयार वगैरे झाली. त्याच्यानंतर मी आणि माझी मम्मी आता मंदिरात जाण्यासाठी निघालो होतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि याच्यानंतरचा नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळेल, देवीच्या सवासणी वगैरे काय असतं ते सर्व मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवीन, तर नक्की बघा. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि माझा आजचा लुक कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.